केलेल्या मतदारांना पुण्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे डिस्काउंट्स मिळत आहेत, काही ऑफर्स सुद्धा मिळत आहेत. त्या ऑफर्स अशा आहेत की तुम्ही मतदान केलं असेल तर मतदान केलेली खूण दाखवा, एका मिसळवर एक मिसळ फ्री मिळवा, किंवा काही ठिकाणी हे बोट म्हणजे मतदान केलेलं बोट किंवा खूण तुम्ही दाखवा आणि मिसळीवर डिस्काउंट मिळवा.
विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आता तुम्ही मतदान केलं तर तुम्हाला एकावर एक मिसळ फ्री मिळणार आहे. संपूर्ण पुण्यात अनेक जॉईंट्समध्ये किंवा अनेक दुकानांमध्ये अशा ऑफर्स पाहायला मिळत आहेत. पुण्यातल्या या मयूर कॉलनीमधल्या कडक लाल भडक मिसळमध्ये जर मतदान केलेलं असेल दोघांनी तर एकावरती एक मिसळ जी आहे ती मोफत देण्यात येते आणि त्यासाठी मोठी गर्दी झालेली आपण या ठिकाणी पाहतोय. लोकांनी जी आहे ती मोठी गर्दी या ठिकाणी केलेली आणि एकावर एक मिसळ फ्री आहे, मात्र ती खाणाऱ्या दोघांनाही मतदान जे आहे ते केलेलं असणं गरजेचं आहे. त्यासाठीच इथं मोठी झुंबड जी आहे ती उडालेली आपण पाहतोय. अशाच पद्धतीने DP रोडच्या या पुणेरी मिसळमध्ये 25% डिस्काउंट जो आहे तो देण्यात आलेला आहे आणि दोघांनी मतदान केलेलं, एकानं मतदान केलेलं असेल तर त्याला 25% डिस्काउंट आणि दोन जण जर सोबत आले मतदान करून तर त्यांना 50% डिस्काउंट जो आहे तो देण्यात आलेला आहे. जोगेश्वरी समोरचं पुणे बेकरी जे आहे त्या पुणे बेकरीनं 3 पॅटीसवरती एक पॅटीस जर तुम्ही मतदान केलेलं असेल तर मोफत ठेवलेलं आहे. त्यामुळे या सगळ्याबरोबर कपड्यांमध्येही कॉटन किंग मागं नाही आहे. कॉटन किंगनं सुद्धा कपड्यांच्या खरेदीवरती जर तुम्ही मतदान केलेल्या बोटाची शाई त्यांना दाखवली तर 10% डिस्काउंट जो आहे तो जाहीर केलेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही मतदान करा, कपडे खरेदी करा, पॅटीस घ्या, मिसळ खायला या, हे सगळं करत आजचा हा लोकशाहीचा उत्सव जो आहे तो साजरा करायसाठी मतदानासोबतच तुम्हाला खाण्याची खरेदीची आणखी काही उत्सुकता जी आहे त्यासाठीच्या स्कीम्स समोर आहेत. Video journalist Nikhil Karandikar sir, Vaibhav Sonawane, News18 Lokmat, Pune.
आपण बघितलं प्रत्येक जण या लोकशाहीच्या उत्सवामध्ये आपल्या परीनं हातभार लावताना दिसतोय. पुण्यात आता जाणार आहोत कोल्हापूरमध्ये. कोल्हापूर म्हटलं की आपल्या तोंडात रेंगाळतो तो झणझणीत मिसळीची चव आणि आज मतदानाच्या दिवशी कोल्हापूरमधल्या लक्ष्मी मिसळमध्ये मतदान केलेल्या नागरिकांना 10% सूट देण्यात आली आहे. नेमका काय उपक्रम आहे बघूयात, आमचे सांगतायत कोल्हापूरचे प्रतिनिधी संदीप राजगोळकर.
कोल्हापूर म्हटलं की आपल्याला डोळ्यासमोर येतो किंवा तोंडात जी चव असते ती तांबड्या पांढऱ्या रश्श्याची, कोल्हापुरी गुळाला देखील चव आहे आणि झणझणीत मिसळ म्हणजे तर कोल्हापूरचा आत्मा. आणि मी आलेलो आहे लक्ष्मी मिसळ मध्ये उद्यमनगरामध्ये जी आहे खरं तर प्रसिद्ध इथली ही मिसळ. आणि मतदानाच्या आजच्या दिवशी एक वेगळी कल्पना लक्ष्मी मिसळच्या मालकांनी मांडलेली आहे, ती म्हणजे जर मतदान केलेलं असलं तर त्या ग्राहकांना 10% सूट आहे. सुरुवातीला मी त्यांच्याकडूनच जाणून घेऊया काय नेमकी ही संकल्पना आहे.
संकल्पना अशी की मतदान करून या आणि बोटावरची शाई दाखवा आणि 10% डिस्काउंट मिळवा, आजची एकंदरीत संकल्पना आहे. सकाळी 8 ते 4 हा उपक्रम सुरू होता, तर सकाळी 7 वाजल्यापासून वेटिंग सुरू आहे आणि जवळपास एक 95 to 96 लोकांनी शाही दाखवून या उपक्रमाला साथ दिलेली आहे आणि इथून पुढे देखील कोल्हापूरकर चांगले आहेत.
बर,
सकाळपासून गर्दी खूप आहे.
पहिल्यांदाच राबवलेला उपक्रम.
नाही, लोकसभेच्या वेळी देखील सेम उपक्रम राबवला होता आणि आता यावेळी जरा जास्त कॅम्पेनिंग झालं.
बर, हां हां,
15 दिवस कॅम्पेनिंग जास्त केल्यामुळे उपक्रमाला जास्त प्रतिसाद मिळाला आहे.
अगदीच. माझ्याबरोबर मिसळवर तर ताव मारणारे आहेतच कोल्हापूरकर, पण मतदान केलेलं आहे तुम्ही?
हो, केलंय.
किती वाजता केलं?
मी आता एक तासापूर्वी केलंय आणि मी खास बॉस्टनवरून आली आहे.
बर बर, मतदानाचं शाही दाखवू. कुठं केलं मतदान?
मी इथे राजारामपुरीमध्ये केलेलं आहे, नेहरू विद्यालयामध्ये.
बर, अगदी. तुम्ही केलंय?
नाही, हे माझे मिस्टर आहेत, हे माझ्यासोबत आलेले आहेत.
बर,
हे पण आम्ही दोघेही अमेरिकेवरून आलेलो आहोत.
ओके, खास मतदानासाठी आला.
हो, मतदान आणि दिवाळी.
आणि आता मिसळ तुम्ही जर भजी खाताय.
हो, मला आवडते म्हणून मी खाली आहे.
अगदी. आणखी काही मतदार आहेत, केलं मतदान?
हो, केलं की.
बघू. बरं, मिसळ तर ताव मारताय काय दररोज असताय, मग आज डिस्काउंट तर आहे की?
होय, दररोज मारतो. होय, हो म्हटला डिस्काउंट आहे म्हणून आलोय.
बर, जरा मिसळ आपण बघतोय, हीच ती लाल कट असलेली कोल्हापूरची खरं तर झणझणीत मिसळ आहे आणि याच मिसळीवर 10% सूट आहे. तूच काय सांगशील, केलंय मतदान?
केले.
बरं, दाखव शाही. बर, हां,
आपल्याला मतदान देशाच्या आणि राज्याच्या विकासासाठी आणि भरपूर आपले प्रश्न सोडवण्यासाठी मतदान करणं खूप गरजेचं आहे आणि सगळ्यांनी मतदान करावं हे मी सगळ्यांना विनंती करतोय.
आजच्या दिवशी मिसळीवर ताव मारत कोल्हापूरकर मतदान तर करतायत आणि बघूया नेमकं हे मतदान कुणाच्या नेमकं पारड्यात जातं, कोण नेमकं आमदार होणार हे निकालानंतरच स्पष्ट होणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिकेत राणेसह संदीप राजगोळकर, News18 Lokmat, Kolhapur.
कोल्हापुरातला हा संवाद आपण बघत होतो. कोल्हापुरामध्ये हा संवादात आपल्याला एक जोडपं असं बघायला मिळालं जे अमेरिकेतून फक्त मतदान करण्यासाठी कोल्हापुरात आलं होतं आणि तसंच अमेरिकेतून काही युवक आलेले आहेत भारतात नोकरीच्या निमित्तानं, ते तिथे परदेशात असतात. अभंग हा मूळ संगमनेरचा रहिवासी आहे. दिवाळीच्या सुट्टीत येणारा हा युवक केवळ मतदान करण्याकरता काही दिवस आधीच भारतात आलेला आहे आणि त्याने रांगेत उभं राहून मतदान केंद्रावर शिर्डीमध्ये आपला मतदानाचा हक्क बजावला.
आपण बघितलं लोकशाही बळकट करण्यासाठी परदेशात गेलेले युवक सुद्धा जागरूक असलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि हे सगळे अपडेट अशीच राज्यभरातली पाहणार आहोत.
खरंय.
मान्यवर सुद्धा आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी सुद्धा चर्चा करणार आहोत. अपडेट जे आहेत टक्केवारीची ती सुद्धा बघणार आहोत. एक छोटासा ब्रेक घेऊन पुन्हा परतूया. पहा फक्त महाराष्ट्राचा महासंग्राम.
महासंग्राम.